हाय, नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी अशी नऊवारी साडी नेसून तयार होत आहे, कारण आज आहे ओवसा. याला कोकणामध्ये ववसा पण म्हणतात. आता मी तयार झाले आहे, कशी दिसते नक्की सांगा. आणि आता आई बाबा येत आहेत मला घ्यायला, ते आले की मी जाईन आणि केलेला पसारा नंतर आवरेन. घरी आल्यानंतर पहिला बाप्पांचं दर्शन घेतलं आणि काल गौरी पूजन पण झालं होतं, गौरी पण आणल्या होत्या. गौरी आणल्याच्या दुसऱ्या दिवशी वंसा पूजला जातो. आणि निधी मला तिने काढलेली मेहंदी दाखवत होती. आणि या आहेत माझ्या मोठ्या सासूबाई, मी यांना मोठी काकू असं बोलते. मी आणि मोठी काकू वंसा पूजनाची तयारी करत होतो. आम्ही आमचे सगळे सण एकत्र आणि आनंदाने साजरे करतो. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे माझ्या मोठ्या सासूबाई आहेत आणि सगळ्यांना अजूनपर्यंत एकत्र बांधून ठेवलेलं आहे.
पंधरा
पंधरा डबल
पंधरा हे करायचे, डब्बल घालून म्हणजे देवाचे पाच, गणपतीचे पाच आणि गौरीचे
आता कसं काढलंय
पाच.
गौरीचे हां. तांदूळ ठेवले जरा ओट्यात रुमालमध्ये बांधून घाल.
तू नाही हे ना असं विषय
माझ्याकडून घे
मला
रुमालमध्ये घाल आणि माहिती आहे.
इथे काकू मला ओवसा कसा मांडायचा ते सांगत होत्या. पंधरा रेटी पानांची पूजा करायची असते, त्यामध्ये देवाचे पाच, गणपतीचे पाच आणि गौरीचे पाच असे असतात आणि बाकी सगळे हळदीची पानं असतात. ओवसा म्हणजे ओवसणे किंवा ओवाळणे. कोकणामध्ये ही पद्धत मोठ्या श्रद्धेने केली जाते. सगळ्यात पहिला अशी पानं ठेवतात, त्यानंतर त्याला हळदी कुंकू लावतात आणि मग त्यामध्ये सुपारी, केळी, पेरू, काकडी अशी काही फळं ठेवली जातात. काही ठिकाणी भाज्या किंवा सुका मेवा पण ठेवला जातो. काकू,
तो
आई छोटूसा निशाण निशाण येतो.
हे किती किती घालायचं
घाल की चार पाच चार ते पण तसं झालं.
आणि ते वरती पण घालायचं ना?
हं?
सुपारी वरती फक्त
तसंच आहे ते उलट तसंच आहे काठी
ते वरच्या ह्याला सगळं घाल, ते हे घाल, ते देवाचे पाण्याचे विडे आहेत ना.
नाही, सुपारी
सुपारी अखंड ह्या पानामध्ये घालायची.
याच्यावरती आणि हे चार चार.
इथं काठी
हां, चार पाच घाला, पाच पाच घाल.
एट हा
मोजायला पाहिजे असं काही नाही, हातात येईल तेवढं घाल तू, कधी मोजणार तू. तुला ह्याच्यावर तर एक घाल.
इकडे कसं त्या साईडला जाऊ.
अशी.
हे जे फळं ठेवायचं काम आहे ते लहान मुलांना जास्त आवडतं, त्याच्यामुळे सगळेच आले होते. वरद, निषाद, निधी, ऋतुराज, अभिराज हे सगळे आले होते आणि त्यांची पण खूप मदत झाली. पण फळं ठेवण्यापेक्षा जास्त त्यांचं खाणं चालू होतं.
हाय कर, हाय हाय कर. हाय हाय.
आणि आमचं वंसापूजन झालं आणि नैवेद्य पण तयार होते. मोठ्या काकांनी नैवेद्य दाखवून घेतला आणि मग आरतीची वेळ झाली. सगळेजण आरती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
उंदीर मामा की.
जी पंधरा डेटी पानं होती त्यामधली पाच गौरीला आणि पाच घरच्या देवांना ठेवायची असतात आणि राहिलेली पाच बाहेरच्या पाच गणपतींना ठेवून यायची असतात. आणि हळदीची पानं जी आहेत ती घरच्या मोठ्यांना म्हणजे सासू सासरे, आई बाबा, ताई दादा यांना द्यायचे असतात आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे असतात. त्यानंतर मी आणि माझ्या मोठ्या जाऊबाई पाच घरांमध्ये वंसा ठेवण्यासाठी गेलो. तिथले हे पाच गणपती. प्रत्येकांची पद्धत रीती वेगळ्या असतात. ही आमच्या घरची पद्धत होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.